ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सन्मान्य व्यासपीठ आणि जमलेले सर्वच बंधू भगिनी आणि तरुण मित्र, मी नेहमीच कडेगाव पलूसला अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने येत असतो, परंतु आज विश्वजितच्या वाढदिवसानिमित्तानं येण्याची संधी जिल्हा काँग्रेस कमिटीनं प्रामुख्यानं दिली आणि अत्यंत चांगला निर्णय वाढदिवस करण्याचा, कारण की ज्या कर्तृत्वान नेत्यानं आपल्या कडेगाव पलूसमधून जाऊन देशभर काय नाव कमवलंय याची जाणीव लोकांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं निश्चितपणे होत असेल. आज देशातल्या अनेक राज्यातले मित्र एका सहकार्याचा वाढदिवस आहे, एका तरुण सहकार्याचा वाढदिवस आहे, या भावनेतून देशातून सगळे लोक आज विश्वजितना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले. आणि मला वाटतं हीच पुण्याई स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांनी जी मिळवली, या देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये माणसं जोडण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलं आणि तोच वसा आणि वारसा आज विश्वजित पुढे घेऊन जात आहेत, याचा मनस्वी आनंद आम्हा सगळ्यांना निश्चितपणे या ठिकाणी. जी चित्रफीत आपण पहिल्यांदा बघितली, मग पुराचं संकट असू दे, दुष्काळ असू दे, पाण्याचा प्रश्न असू दे किंवा कुठलाही या मतदारसंघातला विषय असू दे, आदरणीय पतंगराव साहेब गेल्यानंतर या मतदारसंघाला पोरका वाटणार नाही, हा मतदारसंघ पोरका राहणार नाही, ही शंभर टक्के जबाबदारी विश्वजितनं घेतलेली आहे. हे आपल्या सगळ्यांना कामाच्या माध्यमातून दिसून आलेलं. हे शंभर टक्के विश्वजितनं हे धनुष्यबाण पेललेलं आहे. हे गेल्या दोन तीन वर्षाच्या कामाच्या रूपातून आपण बघतोय आणि हे कामाचं रूप असाच पुढं आकाराला नेण्याचं काम येणाऱ्या भविष्यकाळात तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी करावं लागणार. आदरणीय कदम साहेबांचा नातं आपल्याशी सगळ्यांचं होतं, महाराष्ट्राचं होतं, देशाचं या ठिकाणी होतं. एक वेगळ्या पद्धतीचं व्यक्तिमत्व आम्ही आज देखील अनेकदा त्यांच्याबद्दल चर्चा करत असतो, त्यांच्याबरोबर <coughs> बोलत असतो. एक मनापासून प्रेम करणारं व्यक्तिमत्व. आणि म्हणून आज विश्वजित त्यांच्या पावलावर पाऊल टाकून या मतदारसंघाचा भलं करत असताना राज्याचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी करतात. मी ज्यावेळी अनेकदा फिरत असतो, नागपूरच्या अधिवेशनाला आम्ही जातो, नागपूरमध्ये शंभर दोनशे मंडळी विश्वजितच्या स्वागताला आलेल्या असतात. आम्ही एअरपोर्टला बाहेर आलो की आम्ही म्हणतो ही गर्दी कुणाची आहे, तर ही विश्वजित कदमांच्या स्वागताला आलेली गर्दी आहे. हे आम्ही नागपूरमध्ये देखील बघतो. हे जे काय मैत्रीचं जाळं, हे काय जाळं विणलेलं आहे. हे सोपं नाही. आज आपण शेजारच्याचं काय चाललंय एवढं विचारायला आपल्याला वेळ मिळत नाही. इथं मात्र महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम विश्वजितने सातत्याने केलेलं आहे. आणि म्हणून या चांगल्या नेतृत्वाला वाढदिवसाला शुभेच्छा देत असताना तुमच्या सगळ्या मंडळींचा आशीर्वाद, तुमचं प्रेम येणाऱ्या भविष्यकाळात सातत्यानं विश्वजितच्या पाठीशी ठेवावं ही आमची विनंती असणार. आता येणाऱ्या महिना दोन महिन्यामध्ये एक वेगळं वातावरण या राज्यामध्ये होईल, देशामध्ये होईल. लोकसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, त्याचा आता रणधुमाळी सुरू होईल. या सगळ्या रणधुमाळीमध्ये हा जो काय कडेगाव पलूस मतदारसंघ आहे हा काँग्रेसच्या विचाराचा मतदारसंघ आहे, पुरोगामी विचाराचा मतदारसंघ आहे, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा मतदारसंघ आहे, पतंगराव कदम साहेबांच्या विचाराचा हा जिल्हा आहे. ही भूमिका येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला कायमपणे ठेवायला लागेल. पुढच्या दहा पंधरा महिन्याभरामध्ये अनेक विषय या देशामध्ये येतील. दोन हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा व्हायला लागलेत, मै राहिलेले आता एकाच वेळी पाच सहा हजार रुपये जमा होतील. हे जमा होताना मात्र डीएपीचा दर काय होता आणि खताचा आज पंचेचाळीस किलोचं पोतं चाळीस किलोवर दोनशे सहासष्ट रुपयाला झालेलं आहे, हे विसरून आपल्याला या ठिकाणी चालणार नाही. एका बाजूला आपल्या एका खिशातनं पैसे काढून घेतले जातात आणि दुसऱ्या बाजूला दोन हजार आले म्हणून आम्ही टिमकी वाजवायची, हे थांबवण्याची गरज येणाऱ्या भविष्यकाळात असणार. आणि म्हणून पुढच्या काळात येणाऱ्या महिन्या दोन महिन्या काळा महिन्यामध्ये या योजनाच्या माध्यमातून आलेला निधी हा आमच्याच खिशातून नेलेला आहे, हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवणं ही काळाची गरज असणार. आणि म्हणून या सगळ्या बाबतीत माझी तरुण मुलांना देखील आमच्या तरुण सहकार्यांना विनंती आहे. मी नेहमी सांगत आलेलो आहे, दोन हजार चौदाची निवडणूक ही फेसबुकवर झाली, दोन हजार एकोणीसची निवडणूक ही व्हॉट्सअपवर झाली, दोन हजार चोवीसची निवडणूक ही इंस्टाग्राम आणि युट्यूबवर होणार आहे. ही इंस्टाग्राम आणि युट्यूबवर होणार आहे. याच्यावर आपलं प्रभुत्व असणं गरजेचं आहे. निश्चितपणे अक्षय कुमार, सलमान खानचे रील्स बघा, परंतु विश्वजित कदमांचे पण रील्स टाका, एवढी माझी विनंती असणार आहे. एवढी माझी विनंती तुम्हाला निश्चितपणे असणार आहे, कारण की हेच माध्यम असणार आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचं लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचं, तरुणांच्या पर्यंत पोहोचण्याचं, युवकांच्या पर्यंत पोहोचण्याचं, युवतींच्या पर्यंत पोहोचण्याचं हेच माध्यम येणाऱ्या भविष्यकाळात असणार आहे. आणि म्हणून या माध्यमावर जास्तीत जास्तपणे पुरोगाम पुरोगामी विचार, काँग्रेसचा विचार पुढे घेऊन जायची जबाबदारी आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारकाचं भूमिपूजन होऊन आता पाच वर्ष सहा वर्ष झाली, स्मारक काय अजून या ठिकाणी झालं नाही. हे सगळे विषय बाजूला ठेवून वेगळ्या विषयावर या देशातलं वातावरण घेऊन जाण्याचा प्रयत्न पुढच्या सहा आठ महिन्यामध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आणि म्हणून लोकसभा ही आपल्याला विधानसभेची दृष्टीनं महत्वाची असणार आहे. लोकसभेला काय होतंय, विधानसभेला आम्ही आहोत हे म्हणून आपल्याला चालणार नाही. लोकसभेला एकदा माणूस उजवीकडे वळला की तो उजवीकडेच जातोय, परत डावीकडे येणार नाही, आपण लक्षात ठेवा. आत्ताच तो सरळ मार्गावर कसा ठेवता येईल हा प्रयत्न आपण या ठिकाणी केला पाहिजे. आपली ताकद, पतंगराव कदम साहेबांची ताकद, विश्वजित कदमांचं भविष्य काळातलं भवितव्य हे येणाऱ्या भविष्य काळात जपायची जबाबदारी सांगली जिल्हा म्हणून आणि विशेष करून पलूस कडेगाव म्हणून तुमच्या सगळ्यांची या ठिकाणी असणार. विश्वजितला जपण्याचं काम करत असताना येणाऱ्या भविष्यकाळात एका विचारानं हा मतदारसंघ जातो हे या राज्यामध्ये दाखवून देण्याचं काम येणाऱ्या भविष्यकाळात करावं अशी माझी आपल्याला अपेक्षा असणार आहे. विश्वजितना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा आहेत. मी मगाशी इम्रान भाई को बोला, इम्रान भाईंना सांगितलं विश्वजितचा वाढदिवस म्हणलं एकविसावा वाढदिवस आहे. स्वप्नाली वहिनी वय सांगत नाही म्हणलं विश्वजित, म्हणलं एकविसावा वाढदिवस आहे. त्यामुळं विश्वजित आज आम्ही सुद्धा फोटो या ठिकाणी बघितले, फोटो जाहिरातीत कुठं वय लिहिलेलं नाही. आज हा एक तरुण सहकारी, महाराष्ट्रामध्ये अनेकांना हवा हवा असं वाटणारं नेतृत्व, म्हणजे सगळेच आम्ही काल सुद्धा व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होती सगळ्या आमदारांची राज्यातल्या, सगळे विश्वजित ज्यावेळी जॉईन झाले सगळे चालू झाले वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा. म्हणजे आज वाढदिवस आहे हे महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना देखील या ठिकाणी माहित होतं. हे जो काय स्वभाव आहे, जो काय मन मिळावं स्वभाव आहे, या स्वभावानं मन जिंकण्याचं काम विश्वजितनं या ठिकाणी केलेलं आहे. कदाचित मतदारसंघामध्ये तुम्हाला या ठिकाणी लक्षात येत नसेल, परंतु हे नेतृत्व, देशातलं नेतृत्व, राज्यातलं नेतृत्व, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व, अगदी एखादी बैठक असेल तर सगळ्यांना फोन करणार, कुठलाही कमीपणा नाही, मोठेपणा नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम लहान भाऊ म्हणून विश्वजित सातत्याने या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून मला आनंद आहे की आज वाढदिवसाच्या निमित्तानं अत्यंत एक चांगला कार्यक्रम, कन्हैया कुमार असतील, इम्रान प्रतापगडी असतील, सगळे देशातले त्यांचे मित्र आज कार्यक्रमाला आले. आम्हाला देखील आनंद आहे की आज आमच्यातला एक तरुण एवढ्या मोठ्या पदावर एवढ्या मोठी झेप या ठिकाणी घेतोय. मनापासून वाढदिवसाच्या विश्वजित कदमांना कोल्हापूरच्या वतीनं शाहू महाराजांच्या भूमीतून मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान.